नाविक समाजाच्या एका व्यक्तीने त्याचा विपर्यास केला आहे विपर्यास भुजबळ साहेब मी केलेला नाही आहे मी सत्य भूमिका मांडली आणि तुम्ही जे मराठा समाजाची दाढी कटी नाभिक समाजाने करू नये हे जे वक्तव्य केलं तर ते संपूर्ण महाराष्ट्र बघत होता की तुम्ही बहिष्काराचा शब्द माघारी घ्या आणि नाभिक समाजाची माफी मागा तुम्ही ते सोडून मी माझ्यावरती मला धमक्या आहेत तुमचे कार्यकर्ते माझ्यावरती केसेससुद्धा टाकायला काही कार्यकर्त्यांना भाग पाडत आहे मी शिवाजी काशीद यांचा विचारांचा वंशज आहे विचारांचा वारसदार आहे मी तो वारसा पुढं चालू ठेवतोय भुजबळ साहेब तुमच्या थोड्या वेळापूर्वी मी पत्रकार परिषद ऐकली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही वारंवार प्रत्येक पत्रकार परिषदेमधून सांगताय की मी असं बोललोच नाही मी एका गावापुरतंच बोललो नाभिक समाजाच्या एका व्यक्तीने त्याचा विपर्यास केला आहे विपर्यास भुजबळ साहेब मी केलेला नाही आहे मी भूमिका मांडली आणि तुम्ही जे मराठा समाजाची कटिंग नाभिक समाजाने करू नये हे जे वक्तव्य केलं तर ते संपूर्ण महाराष्ट्र बघत होता आणि त्याचे परिणाम संपूर्ण महाराष्ट्रातल्या गावगाड्यांमध्ये होणार होते तुम्ही का भांडणं लावता हाच माझा प्रश्न आहे ना तुम्हाला तुम तुम्हाला एक वारंवार मी विनंती करतो आहे की तुम्ही बहिष्काराचा शब्द माघारी घ्या आणि नाभिक समाजाची माफी मागा तुम्ही ते सोडून मी माझ्यावरती मला धमक्या आहेत तुमचे कार्यकर्ते तुमचे समर्थक माझ्यावरती शिविगाळ करतायत आणि तुम्ही मला असं ऐकायला मिळालं की तुम्ही माझ्यावरती केसेससुद्धा टाकायला काही कार्यकर्त्यांना भाग पाडताय मी शिवाजी काशीद यांचा विचारांचा वंशज आहे विचारांचा वारसदार आहे मी तो वारसा पुढं चालू ठेवतोय आणि खरं तर मी तुम्हाला एक अजून सांगतो की तुमच्या अशा कार्यकर्त्यांच्या धमक्यांना सोमनाथ काशीत घाबरणार नाही आणि माझं काम सत्याचं सत्य मांडायचं गावगाड्यातल्या वातावरण शांत कसं राहील ह्याच्यावरती कायम माझं काम चालू ठेवणार तुम्ही बहिष्काराचा शब्द माघारी घ्या